बघा शेतकरी बंधून, अशा प्रकारचा आपल्या प्लॉटचा फुटवा आहे. मी काय तुम्हाला एकच झाड दाखवित नाही. बघा, तुम्ही प्रॉपर झाड बघितले ना सगळे, तरी तुम्हाला तेच दिसून येईल. तर अशा प्रकारचा चांगला फुटवा आपल्याला मिळाला आहे. आणि प्रॉपर बघा, त्याची जास्तीत जास्त हाईट आहे ना, हे बघा, 1.5 फुटाच्या पुढे नाही, 1.5 फुटाला सुद्धा कमी आहे. 1.5 फुटापर्यंत हाईट आपण त्याची जास्तीत जास्त 25 दिवसात गेली. याच्या पलीकडे जास्त हाईट नाही. आणि फुटव्याचं प्रमाण एका एका झाडाला कमसे कम 6-6 फुटवे आहे आत्ताच्या मितीला. आणि फुटव्यांची संख्या भरपूर आहे. त्याचप्रमाणे पानाचं चांगलं ग्रोथ सुद्धा पानांचा व्यवस्थित आहे.
आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माहित आहे की आर्यमान ही जे टोमॅटो व्हरायटी आहे, ही व्हरायटी जर का ढगाळ वातावरण असेल किंवा पाऊस चालू असेल तर अशा वातावरणामध्ये अतिरिक्त नायट्रोजनचा वापर करून जास्त वाढ घेते मित्रांनो. म्हणजेच काय तर जास्त ही व्हरायटी पळते. परंतु आज मी तुम्हाला जे काही प्लॉट दाखवतो आहे या प्लॉटमध्ये प्रॉपर फुटवा आणि ते पण कमी दिवसामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. कारण या वर्षी सातत्याने पाऊस पडत असताना सुद्धा आपल्याला एवढं ढगाळ वातावरण असताना सुद्धा जी आर्यमान व्हरायटी जोरात पळते तीच व्हरायटी या ठिकाणी थांबून चांगल्या पद्धतीने फुटवा काढण्यात आलेला आहे आणि तेच मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर आज आपल्यासोबत आहेत श्री भीमराव सानप काका. तर यांनी ही व्हरायटी लागवड केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने व्हरायटी डेव्हलप केलेली आहे. तर थोडक्यात त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊया की हा प्लॉट कशा पद्धतीने त्यांनी डेव्हलप केलेला आहे. काका नमस्कार.
नमस्कार. माझं नाव भीमाजी रंगनाथ सानप, मुक्काम पोस्ट ब्राह्मणवाडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथला रहिवासी असून हा माझा प्लॉटमध्ये मी उभा आहे आणि हा प्लॉट आहे आर्यमानचा. आज रोजी या प्लॉटचा मला वाटतं 25वा दिवस आहे. 25 दिवसाची ही व्हरायटी झाली आणि अतिशय चांगल्या प्रकारे फुटवा पण तिनं काढलाय. प्रॉपर काम आपण चांगलं केल्यामुळं त्याचे फळ पण चांगले भेटलंय. तर आपल्याला चांगलं शेतकऱ्यांना, शेतकरी बंधून आपल्याला चांगलं माहिती की ही जी आजचं जे 2 महिने पावसाचे असल्यामुळं नत्राचं प्रमाण जास्त हवेत असल्यामुळं ही व्हरायटी एकदम मुळातच पळणारी व्हरायटी, म्हणजे अशी पळते पण फुटवा निघत नाही, हा तिचा गुणधर्म आहे. पण तरी आपण तिला नायट्रोजन लेवल झिरो करून आपण त्याचं फुटव्याचं फॉस्फरस वगैरे जास्त देऊन आपण फुटवा तिच्यामध्ये व्यवस्थित काढलेला आहे. ही व्हरायटी आपण बऱ्याच दिवसापासून बघतोय. आजची नवीन व्हरायटी नाही, बऱ्याच म्हणजे 10 एक वर्षापासून ही व्हरायटी आपल्याला माहिती आहे. तरी सुद्धा मी या व्हरायटीमध्ये प्रॉपर चांगलं काम केलंय. त्यासाठी मी पहिली ड्रेसिंग केली व्हॅलिम प्लेक्सी आणि झेलोराची.
दुसरी ड्रेचिंग झाली माझी पी बुस्टर आणि N21ची. आणि तिसरी ड्रेचिंग झाली ही 1448 आणि सिलाइटची केली. आणि या तिन्ही ड्रेचिंगचा आपल्याला पुरेपूर फायदा झाला आणि त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारची फुटवे या प्लॉटमध्ये दिसत आहेत.
त्यासोबतच तीन फवारण्या ज्या आहेत त्या तुम्ही कोणत्या केलेल्या आहेत ते सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे.
हो, तर तीन फवारण्या माझ्या मी आता जी दिली आपण आता 2 दिवस झाली जस्ट, ती पीकेमोर आणि सिलाइटची पण एक फवारणी दिली. यावर्षी वातावरण असं हे असल्यामुळे आपण दुसरे जास्त हात घेतले नाही, कॉपरच्या जास्त घेतल्या आणि बेनिवाचे 2 स्प्रे दिले, बेनिवाचे 2 आणि आता त्याविषयी परत मेरो आणि पोळीराम दिले. असे तीन एक फवारण्या, 3-4 फवारण्या झाल्या आपल्या. बघा, हा फुटवा तुम्हाला एकच झाड दिसत नाही, तर कोणत्याही झाडाचा बघितला ना, इथून तिथून सगळा प्लॉट अशाच प्रकारचा फुटवा फुटवा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट का ही जी लागण केली आपण यावर्षी थोडा बदल केला, 4 बाय 1.5 वच केली यावर्षी, आणि त्यामुळं आपल्याला झाडांची संख्या पण आपली वाढली. 25 गुंठ्यामध्ये 4000 झाड झाले आपले.